हॅलो,
हां साहेब बोला की.
कुठं हो?
तुमच्या गावाला हो.
बरं बरं, इकडे येणार आहे का ऑफिसकडं?
काय तुमचा फोन काय आला ना मग बसलो.
ते साहेबाला भेटा की एकदा.
साहेब काल तुम्हाला म्हणलो की तुम्हीच बोलून हे करा की विषय.
ते दिलीप आहे ना, परत दुसरं परमिट काढायला विहिरीचं.
हां काढलं की मग.
मग तुम्ही पण काढा एखाद्या विहिरीचं.
नको साहेब, जाऊ द्या, ते त्यांनी कसं चालू करायचं बघतो, जाऊ द्या. त्याला काय मला काय मला सर्कल साहेब आहे, त्याला कसं परमिट द्यायचं सारखं सांगा बघू.
<laughs> मग तुम्ही बी टाका म्हणालो मी त्याला दिले तर तुमचं बी करून घ्या.
अहो पण नाही आमचं आहे. एक मिनिट साहेब बोलते बघा.
हं.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
ते दिलीप राठोड ह्याच्याचं परमिशन काढून रानात भरताय.
मी काय म्हणालो, त्यांना करायला ना तुम्ही पण दाखल करा असं म्हणालो, तसंच विहिरीचं काढायला ना त्यांना.
हा. आम्हाला दाखल करायचं, आम्हाला धंदाच करायचा नाही साहेब.
हां हां हां.
हा, तिने कसं उचलते माने सर्कल चार्जेस तेच बघायचं आम्हाला बी.
आता मी त्याच्या विषयात कुठं राहिलेलो नाही, म्हणजे तुम्हाला पण मोकळे, तुम्ही बिंदास करा.
हां, त्या दिवशी काळभोर पैसे तुम्हीच अं, दिलीप राठोडला घेऊन गेलता साहेब माझ्यासमोर.
कुठं कुठं काळबेरेकडं ते खरं खोटं करायला गेलतो घेऊन.
हां,
ते ते विषय ऑफिसचे होते ना, ते त्याच्या समक्ष.
ते दिलीप राठोड साहेब त्यांनी कुणाकडे बी जाऊ दे.
तुम्ही ऐका तरी आता, त्याच्यामध्ये मी नाही आता इथून पुढे त्याच्या कुठल्या प्रकरणामध्ये.
हां, मी काय म्हणतो साहेब, माने सर्कल त्याला कसं परमिशन देतं तेच बघतो आम्ही.
ते का काळबेरे आहेत का, त्याला काय म्हणले तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे या म्हणले, म्हणजे त्यांच्याकडं.
हां हां
त्याच्यामुळं मग मी बाजूला झालो, डायरेक्ट जावा म्हणलं त्यांच्याकडं, असं झालं.
हां.
मी मी पण नाही आहे त्याच्यात आता.
त्यांनी हेजेचं परमिशन काढून रानात उचलते माने सर्कल चार्जेस एक टोपला बी उचलू देत ना साहेब, दोन बाबाचं मी उचलू दिलं तर.
बरोबर बरोबर बरोबर, काय विषय नाही. मी आपलं कशासाठी म्हणालो की ते करायला तुम्ही बी करा असा विषय होता.
नको, आम्हाला धंदाच करायचा नाही.
मग चालतं चालतं, ओके ओके.
त्यांनी फक्त टोपलं उचलून दाखवू दे आपल्या हद्दीत.
आता तुम्ही ते दोघं त्यांनी काळबेरे तिघं खेळत बसा माने साहेब तुम्ही.
दोन तहसीलदार बी राहू दे, ते बी बघतो मी.
मी तर नाही त्यात आता, मी बाहेर पडलोय सगळ्यात.
नाही नाही, तुम्ही तुमच्या विषय सोडा, तुम्ही काय आमचा मोठा भाऊ आहे.
हम्म, बाहेरच आहे मी.
हां, तहसीलदार.